नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली आहे 150 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती पाटण अवकाली 3 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली 150 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली 30 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती.